नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भाजप, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष या आठवड्यात महाराष्ट्राला मिळणार आहेत. म्हणजे प्रदेश भाजपचे अध्यक्ष कोण असणार ही उत्सुकता येत्या 2-4 दिवसामध्ये संपणार आहे. 30 जूनला म्हणजे 2 दिवसांनी सध्याचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण या प्रतिष्ठेच्या जागेसाठी अर्ज भरणार आहेत. भाजपने हिरवा कंदील दिला आहे, ग्रीन सिग्नल. रवींद्र चव्हाण महाराष्ट्राच्या भाजपच्या अध्यक्षपदासाठी 30 जूनला अर्ज भरणार आहेत आणि 1 जुलैला त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली जाईल. ही मोठी बातमी आहे. किरण रिजिजू यासाठी येत आहेत, केंद्रीय मंत्री. म्हणजे महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं भाजपच्या नेतृत्वात, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे, बावनकुळे हे प्रदेश भाजपचे अध्यक्ष आहेत. म्हणजे या निवडणुकीत भाजपला ज्या जागा मिळाल्या किंवा भाजपने जे स्कोर केलं त्यात जसं फडणवीसांचा रोल आहे तसं मोदी, अमित शहा यांचाही रोल आहे. त्यात मोठा रोल चंद्रशेखर बावनकुळे यांचा आहे. बावनकुळे विदर्भातले, नागपूर जिल्ह्यातले आहेत. यांनी ज्या पद्धतीने ताकद लावली पूर्ण महाराष्ट्रात, त्याचा रिझल्ट मिळाला आणि निकालानंतर जे सरकार तयार झालं महायुतीचं, त्यात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कामाचं कौतुक झालं, चीज झालं, त्यांना मंत्रिपद देण्यात आलं.
पण सध्या म्हणजे सरकार, महायुतीचं सरकार येऊन सहा महिन्यापेक्षा जास्त वेळ झाली आहे. बावनकुळे सध्या प्रदेश भाजपचे अध्यक्ष आणि मंत्री, महसूल मंत्री. महसूल सारखं खातं म्हणजे महसूल म्हणजे म्हणजे एकदम मास्टरपीस खातं आहे. म्हणजे अनेक मंत्र्यांनी याच्या आधी अनेक नेत्यांनी पुन्हा तुम्हाला कोणतं खातं पाहिजे तर अनेक खाती बाजूला सोडून महसूल खातं मागितलं आहे. कारण महसूल खात्याचा संबंध हा डायरेक्ट ग्रामीण महाराष्ट्राशी आहे, शेतकऱ्यांशी आहे, रेव्हेन्यूशी आहे. त्यामुळे अनेक म्हणजे ज्यांना डोकं आहे, ज्यांना व्हिजन आहे ते नेते महसूल खातं मागतात. इतर नेते अर्थमंत्री मागतात, अर्थ खातं मागतात, कोणी काही वेगळं मागतात, कोणी रेव्हेन्यू, कोणी जलसंपदा मागतात. पण रेव्हेन्यू हे असं खातं आहे, हे अतिशय महत्त्वाचं. म्हणजे याच्या पुढच्या स्टेजेस जे आहेत त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचतात. म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे सध्या महसूल मंत्री आहेत, याच्या पुढच्या स्टेप ज्या आहेत त्यांच्या त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत आहेत. तर बावनकुळेंनी ही ताकद कमावली आहे, ही त्यांची हे फुकटमध्ये कोणी असं वरतून आलेलं नाही आहे, हे बावनकुळेंची मेहनत आहे. पक्षाने तिकीट नाकारलं असताना बावनकुळे पक्षाशी निष्ठावंत राहिले. नंतर आपण पाहतोय बावनकुळे आज काय, म्हणजे बावनकुळे आज महाराष्ट्रात जे 2-3 नावं आहेत भाजपमध्ये, त्या देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर जे सन्मानाने घेतलं तर मानाने घेतलं, आदराने घेतलं तर ते नाव म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. बावनकुळे हा तळागाळातला माणूस आहे, ढोर मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवला आहे. आता नागपुरात सुनील केदार आणि बाकी जे मंडळी आहे, सुनील केदार, बाबा मुळक वगैरे यांच्या टक्करमध्ये नागपूर जिल्ह्यात भाजपला घुसणं अवघड होतं, पण बावनकुळेंनी तो चमत्कार केला आहे. आता पण त्यांच्याकडे महसूल खातं होतं, पण त्यांना ते डबल रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळावं लागत होती.
भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे. भाजपमध्ये सर्व टाइमटेबल प्रमाणे होते. म्हणजे सूर्य केव्हा उगवणार किंवा सूर्यास्त होणार हे भाजप ठरवतो. भाजपकडे टाइमटेबल तयार आहे. परंतु यावेळेला भाजप टाइमटेबल विसरला. म्हणजे प्रदेश भाजपच्या अध्यक्षाची निवड फार आधीच जाहीर व्हायला पाहिजे होती, परंतु रवींद्र चव्हाण यासारख्या हाडाच्या कार्यकर्त्याला वेटिंग लिस्टवर ठेवण्यात आलं. रवींद्र चव्हाण हे डोंबिवली म्हणजे मुंबई, डोंबिवलीचे आमदार सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठं प्रस्थ आहे रवींद्र चव्हाण. पण हा माणूस तळागाळातला कार्यकर्ता आहे, आज 54 वर्षाचा आहे, पण देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासातला आहे आणि ग्राउंड लेवलवर काम करणारा माणूस आहे. त्यामुळे त्यांना असं डोंबिवलीचं आमदार असं म्हणता येणार नाही. म्हणजे लो प्रोफाईल ठेवून काम करणारा हा नेता आहे एवढंच सांगता येईल. पण वरच्या लेवलवर जो प्रॉब्लेम झाले, प्रॉब्लेम म्हणजे त्यामुळे रवींद्र चव्हाण यांना वेटिंग लिस्टवर जावं लागलं. प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून त्यांना बोललं गेलं, परंतु शेवटी तो योग, सुवर्ण योग यायचाच असतो. जे हक्काचं होतं रवींद्र चव्हाण यांचं ते त्यांना मिळणारच होतं, पण थोडा उशीर झाला. भाजप राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय झाल्यामुळे अनेक प्रॉब्लेम झालेले आहेत. अनेक राज्यामध्ये भाजपला प्रदेशाध्यक्ष द्यायचे आहेत, त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष निवडायचा आहे. म्हणजे आपले नड्डाजी जे आहेत, JP Nadda यांची टर्म केव्हा संपली आहे मागे 2 वर्ष आली, पण भाजपला अजून नवा अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष देता आलेला नाही. आता प्रॉब्लेम आहे माणसांचा आहे, इमेजचा आहे. त्यामुळे संशोधन सुरू आहे, सर्व उठापटक सुरू आहे. पण या आठवड्यात, या महिन्यात महाराष्ट्राचा रिझल्ट लागणार आहे आणि नंतर 15-20 दिवसात राष्ट्रीय अध्यक्ष भाजपला मिळेल. ते नाव तेवढंच आपल्या आपल्या माणसातलं असेल, जसं रवींद्र चव्हाण यांचं आहे.
ravindra chavhan यांच्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि काय काय रिझल्ट देऊ शकतील ravindra chavhan? Ravindra Chavan दुसरे बावनकुळे होऊ शकतील का? कॉमेंट करा. नमस्कार.